मंडळी, आजकालच्या हुकअप, ब्रेकअप आणि पॅचअपच्या जगात खरं प्रेम मिळणं म्हणजे वाळूत मोती सापडणं असं आहे. जरी तो मोती तुम्हाला सापडला तरी समाज तुम्हाला एकत्र राहू देईल का? तिला माझ्या अस्तित्वाची किंमत समजेल का? मिळालेला जोडीदार माझ्या परिस्थितीला समजून घेईल का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे प्रेम कायम राहील का? अशा अनेक प्रश्नांनी मन गोंधळून जातं. त्यातच पोरसवदा वयात होणारं प्रेम समाज फक्त आकर्षण म्हणूनच बघतो आणि सोशल मीडियावर ते बालिश म्हणूनच समजलं जातं. या वयात प्रेमाला खूप हलकं म्हणून बघितलं जातं. प्रेम करणारे तरुण किंवा तरुणींना फक्त आकर्षण किंवा हौस म्हणून पाहिलं जातं, पण त्यांच्या हृदयात एक गहिरं प्रेम असू शकतं ते समाजाला कधीच समजत नाही. पण कधी कधी ह्या वयातच अत्यंत गहिरं आणि कहर प्रेम सापडतं, ज्यावर विश्वास ठेवणं अनेकांना अशक्य वाटतं. आणि असंच गहिरं प्रेम सापडलं रोहनला. रांगड्या पैलवान गड्याची आणि त्याच्या साथीदाराची ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. Pune जिल्ह्याच्या निमगाव जावडीच्या रोहनला लहानपणापासूनच पैलवानकीचं भलतंच वेड. चालायला शिकल्यापासून लाल माती त्याच्या पायाला चिकटली ती कायमची. त्याचं वेड त्याच्या वडिलांनी आणि मामांनी बरोबर ओळखलं. पण घरची परिस्थिती तितकीशी चांगली नसल्यामुळे आणि शिवाय मामा माधवानंद नामकिंत पैलवान म्हणून त्यांच्या वडिलांनी रोहनला सातवीला असतानाच त्याला मामाकडे पाठवलं. मामाच्या मार्गदर्शनाखाली रोहनने पैलवानकी शिकायला सुरुवात केली आणि त्याच वेळेला 2च वर्षात त्याच्या वडिलांचं दुःखद निधन झालं. या घटनांनी रोहनच्या आयुष्याने एक मोठं वळण घेतलं. पण त्याने आपल्या आईच्या आणि कुटुंबाच्या कष्टांना महत्त्व देत पैलवानकीच्या कलेत आपली घडी आणली. तो पैलवानकी शिकत आपलं शिक्षण देखील पूर्ण करत होता. 11वीत असतानाच त्याची भेट सेजल बरोबर झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं आणि नंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात. रोहन आणि सेजलची मैत्री तशी साधी सुरू झाली होती, पण त्यांचं नातं हळूहळू खोल होत गेलं. दोघं एकमेकांच्या विचारांना, स्वप्नांना आणि आवडीनिवडींना समजून घेत होते. पुढे वडील गेल्यानंतर परिस्थिती पुढे हतबल झालेल्या रोहनने घराला हातभार लावावा म्हणून त्याने पैलवानकी सोडली आणि किराणा मालाचं दुकान टाकलं आणि आयुष्यात स्थिरतावर होण्याचा प्रयत्न करू लागला. त्याची मेहनत, कष्ट सुरू असतानाच त्याच्या आयुष्याने मोठं वळण घेतलं. दुकानाच्या बिल्डिंगवर कोणीतरी ब्लँकेट वाळत घातलं होतं. नेमकं ते ब्लँकेट वायफायच्या तारेला अडकलं आणि वायफाय बंद पडलं. वायफाय सुरू करण्यासाठी रोहन ते ब्लँकेट काढायला गेला, पण त्या तारांमध्ये एक हाय व्होल्टेज तार पण आहे याची त्याला तसूभरही कल्पना नव्हती. रोहनच्या हातात लोखंडी रॉड होता. त्या रॉडच्या वजनामुळे त्याचा तोल गेला आणि त्याचा नेमका धक्का त्या हाय व्होल्टेज तारेला लागला आणि काही कळायच्या आतच प्रचंड मोठा विजेचा झटका रोहनला बसला. रोहनला तात्काळ हॉस्पिटलला नेण्यात आलं. त्याला बसलेला धक्का इतका प्रचंड होता की त्याचे दोन्ही हात कोपरापासून निकामी झाले होते. शिवाय त्याची परिस्थिती बघून तो जगेल की नाही याचीही काही शाश्वती डॉक्टर देत नव्हते. पण नशिबाने जरी त्याची साथ सोडली असली तरी त्याच्यासोबत त्याचं कुटुंब, मित्र आणि सेजल अगदी ठामपणे उभे होते. आणि ज्याच्या जगण्याचीही गॅरंटी नसणारा रोहन 3 महिन्यात यांच्या पाठिंब्याने खडखडीत बरा झाला. पण दुर्दैवाने त्याचे दोन्ही हात निकामी झाले.
पण रोहन आवर्जून सांगतो की ह्या परिस्थितीत त्याचे मित्र सतीश पडवळ, ओमजीत पडवळ, भूषण, पियुष आणि सतीश पडदुणे या मित्रांनी त्याची प्रचंड साथ दिली. अडल्या नडल्या वेळेपासून ते अर्ध्या रात्रीही ते आपल्या मित्रासाठी धावून येत होते. दोन्ही हात गमावलेला रोहन यांनाच आपला आधार म्हणतो. शिवाय त्याच्या या खडतर प्रवासात सेजल त्याला नेहमी म्हणायची, तू फक्त बरा हो, मी तुझ्यासाठी आयुष्यभर थांबेल. आणि या सगळ्या प्रेमामुळे रोहन 3 महिन्यात ठणठणीत झाला. रोहन बरा झाल्यानंतर दोघांनीही रितसर लग्न केलं आणि आता 7 वर्षाच्या प्रेमानंतर दोघांच्या संसाराला सुरुवात झाली आहे. आणि सध्या रोहनने लग्नात घेतलेला उखाणा प्रचंड viral होतोय. तो म्हणतो, इलेक्ट्रिक शॉक मध्ये गमावले दोन्ही हात, वाईट काळ पाहून तिने कधीच सोडली नाही साथ. 7 वर्षाचं प्रेम आमचं, अनेक संकटे आली, विठ्ठलाच्या कृपेने आम्ही सर्व संकटांवर एकत्र मात केली. अपंगत्व पाहून तिच्या घरच्यांनी नाकारलं, पण तिने सर्वांच्या विरोधात जाऊन माझं प्रेम स्वीकारलं. आजच्या या कलियुगात मी खरंच नशीबवान आहे. घरचे ऐकत नाही म्हणणाऱ्यांना माझी सेजल एक उदाहरण आहे. हा उखाणा ऐकताना तिथे उपस्थित अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं. सध्या याची चर्चा सोशल मीडियावर होते. मंडळी, आजकाल स्टेटस आणि पैसा बघून मुलीचं लग्न चांगल्या दिमागदार घरात लावणाऱ्यांसाठी सेजल आणि तिचे आई वडील खरंच एक उदाहरण आहे. पोरीने लग्नानंतर आपलं आयुष्य विसरून सासरची सेवा करायची, आपलं अस्तित्व, आवडीनिवडी आणि पोटेन्शियल विसरून सासरी रांधा वाडा उष्टी काढा हा मंत्र जपायला सांगणाऱ्या समाजाच्या विरोधात सेजल आणि तिच्या कुटुंबाने जाऊन सेजलचा आनंद बघितला. मनगटात ताकद आणि कर्तृत्व असेल तर पैसा आज ना उद्या कमवताही येतो, पण जोडीदारांना त्याचं प्रेम मात्र नशिबाने मिळतं. रोहन आणि सेजलच्या या काळजाला भिडणाऱ्या लव्ह स्टोरीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या Vishaych Bhariला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.